नमस्कार श्रोते हो, हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. शिवभक्त या महिन्यात उपवास आणि उपासना करून भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त करतात. तसेच श्रावण सोमवारी शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. भगवान शंकराची आराधना आणि श्रावण महिन्यात उपवास केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. भगवान शंकराच्या कृपेने सर्व संकटे दूर होतात आणि भक्तांना मोक्ष प्राप्त होतो. या पवित्र महिन्यात पूर्ण भक्ती करून आणि नियमांचे पालन करून भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवू शकतो. चला तर मग माहिती सांगण्यास सुरुवात करूयात. भगवान शंकराची पूजा करण्याची पद्धत. एक. सकाळी लवकर उठा, आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. दोन. पूजेची जागा स्वच्छ करा आणि भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. तीन. दिवा लावा आणि धूप जाळा. चार. शिवलिंगावर पाणी, दूध, तूप आणि बेलपत्र अर्पण करा. पाच. शिव चालिसाचा पाठ करा किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये हर हर महादेव न विसरता लिहा. भगवान शंकराच्या आशीर्वादाने श्रावण महिना नक्कीच आनंदात जाईल. सहा. भगवान शिवाला तुमची इच्छा व्यक्त करा. सात. भगवान शंकराला फळे, मिठाई आणि नैवेद्य अर्पण करा. आठ. भगवान शंकराची आरती करून प्रसाद वाटप करावा. श्रावण महिन्यात व्रताचे नियम. एक. व्रताची शपथ घ्या व सूर्योदयापूर्वी अन्न घ्या आणि फळे खा. दोन. उपवासाच्या दिवशी फक्त एकदाच फळे किंवा सात्विक अन्न खावे. तीन. उपवास करताना पुरेसे पाणी प्या. चार. मीठ, मिरची व तेलाचे सेवन करू नये, तसेच मद्य मांस सेवन करू नका. पाच. दिवसभर भगवान शिवाचे ध्यान आणि स्तुती करा. सहा. धर्मग्रंथांचे वाचन करा आणि सत्संगात सहभागी व्हा, ब्रह्मचर्य पाळा. सात. दिवसभर भगवान शिवाचे ध्यान करा. आठ. सूर्यास्तानंतर संध्याकाळी उपवास सोडावा, दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर उपवास सोडावा. श्रावण महिन्यात काय करावे? एक. दररोज सकाळी आणि संध्याकाळी भगवान शंकराची पूजा करा. त्यांना पाणी, दूध, दही, मध, तूप आणि बेलपत्र अर्पण करा. दोन. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी उपवास ठेवा आणि भगवान शंकराचे ध्यान करा. व्रत केल्याने भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. तीन. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या मंत्राचा एकशे आठ किंवा त्याहून अधिक वेळा जप केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात.
चार. भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करणे खूप शुभ मानले जाते, पूजा करताना अर्पण करा. पाच. गंगाजल, दूध, दही, मध, तूप आणि साखरेने शिवाचा अभिषेक करावा, यावर भगवान शिव प्रसन्न होतात. सहा. भगवान शिवाचे भजन आणि कीर्तन करा. शिव चालीसा पठण करा, यामुळे मनाला शांती मिळते आणि वातावरण शुद्ध होते. सात. या महिन्यात गरीब आणि गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे दान करा, यामुळे पुण्य प्राप्त होते. श्रावण महिन्यात काय करू नये? एक. या महिन्यात नकारात्मक विचार आणि कल्पनांपासून दूर राहा. नेहमी सकारात्मक आणि चांगले विचार ठेवा. राग आणि वाद टाळा, संयम आणि शांतता राखा. दोन. खोटे बोलणे टाळा, सत्य आणि धर्माचे पालन करा. पूजेच्या वेळी अपवित्र वस्त्र आणि अपवित्र शरीराने पूजा करू नये, स्वच्छतेची काळजी घ्या. तीन. श्रावण महिन्यात मांसाहार व मद्यपान टाळावे, सात्विक अन्न खा. चार. या महिन्यात केस आणि नखे कापू नका, हे अशुभ मानले जाते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.